नमस्कार लाडक्या बहिणींनो, ज्या तुम्ही आठव्या हप्त्याची वाट बघता तो आठवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आठवा नाही तर नववा सुद्धा होणार आहे. कधी होणार आहे तर 5 मार्चपासून तुमच्या खात्यात पैसे येणार आहे. सविस्तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सगळ्या प्रश्नाची उत्तर आहे. तसेच कोणकोणत्या महिलांना हे पैसे जमा होणार आहे, कारण सगळ्या महिलांना पैसे जमा होणार नाहीत, मग कोणत्या महिला पात्र आहेत त्यांना पैसे जमा होणार ती सुद्धा तुम्हाला माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुमच्या सगळ्या महिलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आपल्या चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब सुद्धा करून द्या. तर पहा, सुरुवातीला 5 मार्च, 6 मार्च, 7 आणि 8 मार्च या 4 दिवसामध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यात 8वा जो हप्ता आहे तुमचा फेब्रुवारीचा 1500 रुपये तो सुरुवातीला जमा होणार आहे. ज्या महिला पात्र असतील अशाच महिलांना. त्याच्यानंतर हे अधिवेशन सध्या सुरू आहे. या अधिवेशन संपल्याच्या नंतर तुमच्या खात्यात 10 दिवसांनी पुन्हा 1500 रुपये येणार आहेत. ते 1500 रुपये तुमचे मार्च महिन्याचे असणार आहेत. आणि आता अधिवेशनामध्येच तुम्हाला 2100 रुपये कधी जमा होणार आहे, त्या 2100 रुपये संदर्भामध्ये नवीन प्रस्ताव असणार आहे. म्हणजे तुम्हाला पुढचा जो 10वा हप्ता असणार आहे मार्च नंतर एप्रिल महिन्याचा, तिथून तुम्हाला 2100 रुपये येणार आहेत. तत्पूर्वी तुमचा पूर्ण हा मार्च महिना आहे, या मार्च महिन्यामध्ये पडताळणी प्रक्रिया मोठ्या प्रमाणात केली जाणार आहे. तुम्ही जर पाहिलं असेल जानेवारी महिन्यामध्ये तुम्हाला 4600 कोटी रुपये त्या ठिकाणी लाडक्या बहिणीला जमा केलेत. 2 कोटी 41 लाख महिलांनी लाभ घेतला. आणि आता हा तुमचा 8वा हप्ता असेल, 9वा हप्ता असेल तर महिलांची संख्या अपात्र कारणामुळे घटलेली आहे. त्याच्यात काही महिलांना उद्याच्याला म्हणजे 5 तारखेपासून, आज 3 मार्च आहे, उद्या 4 मार्च आणि 5 मार्च पासून तुम्हाला पैसे येतील. तर 500 रुपये जमा होतील, काही महिलांना 1500 जमा होतील, काही महिलांना 4500 रुपये जमा होतील, काही महिला 3000. आता तुम्ही म्हणता ना 500, 3000, 4500 रुपये आणि 1500 असे कसे जमा होणार आहेत? ज्या महिला PM किसान नमो शेतकरीचा लाभ घेतात त्यांना फक्त 500 येणार आहेत. ज्या महिलांना जानेवारीचा हप्ता आला नाही त्यांना जानेवारी फेब्रुवारी 3000 येणार आहे. ज्या महिलांना डिसेंबरचा हप्ता नव्हता आला काही टेक्निकल इश्यूमुळे त्यांना डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी ही मिळून टोटल 4500 रुपये तुमच्या खात्यात येणार आहेत. तुम्ही पाहिलं असेल अधिवेशनच्या सुरुवातीला आता महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा सांगितले की 4, 5, 6, 7 आणि 8, 8 तारीख ही जागतिक महिला दिवस आहे. या जागतिक महिला दिवसाच्या अगोदर आम्ही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा करणार आहोत. 8वा हप्ताच म्हटलंय, 9वा हप्ता नाही, म्हणजे फेब्रुवारीचा 1500 आणि त्याच्यानंतर अधिवेशन झाल्याच्या नंतर मग आम्ही पुढचा 9वा हप्ता मार्च मध्येच मिळाला, म्हणजे तुम्हाला दोन्ही हप्ते मार्च महिन्यामध्ये मिळणार आहे. फक्त एक दिवसाचा त्या ठिकाणी अवकाश आहे, तो म्हणजे 4 मार्च. 5 तारखेपासून तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत. त्यासोबत आज लाडक्या बहिणीच्या खात्यात गॅसचे पैसे जमा झाले. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना तुम्ही फॉर्म भरलाय का? नसेल भरला हरकत नाहीये. लाडक्या बहिणीचा जरी फॉर्म भरला असेल, ऑक्टोबर महिन्यात ज्या ज्या महिलांना SMS आला होता, ऑगस्टमध्ये आला होता की तुम्ही अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र आहात, त्यासोबत लाडक्या बहिणीचा, परंतु 2000 जुलै 2024च्या अगोदर तुमच्या नावावर जर गॅस कनेक्शन असेल तरच ते पैसे तुमच्या खात्यात आज जमा झालेत. अनेक दिवस झालं कंटिन्यू लाडक्या बहिणीच्या गॅसचे पैसे जमा होत आहेत, परंतु महिलांना माहित नाही पात्रता, त्यामुळे ज्या महिला पात्र आहेत त्याच महिलांना आज पैसे जमा झाले. स्क्रीनशॉटसह तुम्हाला दाखवलाय, आज जमा झालेले लाडक्या बहिणीचे 300 रुपये.
ठीक आहे, काही महिलांना 500 जमा झाले, काहीला 800 जमा झाले, काहीला 1600, इतक्यापैकी पैसे जमा झालेले आहेत. तुम्हाला सुद्धा पैसे आले असतील असा SMS असेल तर समजायचं हे पैसे तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे आहेत. वर्षाला 3 गॅस मोफत, 3-3 महिन्याच्या गॅपनी किंवा 4 महिन्याच्या गॅपनी ते पैसे तुम्हाला जमा होणार आहेत. आणि 8वा जो हप्ता आहे तो आज जमा होणार नाही, काळजी करू नका, उद्या सुद्धा जमा होणार नाही. 5 तारखेपासून चेक करा, SMS आलाय का, पैसे आलेत का, त्यासोबत तुम्हाला अपात्र केलंय का, त्याचा SMS आलाय का. तुम्ही जर ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर स्टेटस चेक करा, लॉग इन करा, ठीक आहे, तिथं केलेल्या अर्जावर जा आणि तिथं डोळ्याचा आयकॉन आहे, तिथं चेक करा तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आलेत, तुम्ही पात्र झालात अपात्र, सगळी माहिती तिथं दिलेली आहे, त्यामुळे कोणाला विचारायची आवश्यकता नाही. नारी शक्ती दूत ॲप फॉर्म भरला असेल तर SMS आता यायला सुरुवात झाली. तुम्ही अपात्र झाला असेल तुमच्या खात्यात SMS यायला सुरुवात झाली, स्क्रीनवर दिसेल, अनेक महिलांनी तिथे SMS पाठवलेला आहे. तुम्ही अपात्र झाला असेल त्याचं कारण सुद्धा सांगितलंय, तुमच्याकडे फोर व्हीलर आहे का, तुम्ही इन्कम टॅक्स भरताय का, 4 एकरपेक्षा 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे का, तुमची इन्कम ही 2.5 लाखापेक्षा जास्त आहे का, तुमच्या घरामध्ये कोणी सरकारी नोकरी लागले का, या अनेक गोष्टीमुळे तुम्हाला तिथं आता अपात्र केलेलं आहे. निवडणुकीच्या काळात सरसकट सगळ्या महिला पात्र केल्या, परंतु आता त्या ठिकाणी 5 वर्षभर तुम्हाला पैसे द्यायचे आणि ते पण एप्रिलपासून 2100 रुपये महिन्यानुसार. त्यामुळे तुमची पात्रता जी आहे ती काटेकोरपणे चेक केली जात आहे आणि इथं महिलांची काही चूक नाही, कारण तुम्ही सुरुवातीला जर त्या ठिकाणी त्यांना अपात्र केलं असतं, त्यांना आशा राहिली नसेल, तुम्ही आतापर्यंत त्यांना 7 हप्ते केलेत आणि आता त्या महिलांना अपात्र करताय म्हणजे चूक तुमचीच आहे. ठीक आहे, महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सगळ्यांनी हा व्हिडिओ बघा, त्यासोबत सगळ्या महिलांना शेअर करा. तुमचे काय प्रश्न असेल कमेंटच्या माध्यमातून मांडा. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, ठीक आहे, तो सुद्धा जॉईन करा. तिथं महत्त्वाचे जे अपडेट तुम्हाला नक्की पाठवत असतो. त्यासोबत काही महिलांचं म्हणणं आहे की आम्हाला गॅसचे पैसे अजून जमा होत नाही, काळजी करू नका, येतील. काही महिलांनी ऑगस्टमध्ये त्याच्या अगोदर बांधकाम कामगार योजना फॉर्म भरलेला आहे. त्या बांधकाम कामगार योजनेच्या महिलांचे जे काय भांडे वाटपाचे किट आहे, एकूण 30 भांड्याचा संच मिळतोय, त्याची सुरुवात झालेली आहे. नव्याने तुम्हाला भांडे वाटप किंवा बांधकाम कामगार योजना फॉर्म भरायचा असेल भरा. त्यांची शिष्यवृत्ती सुद्धा महिलांना मिळत आहे, मुलींना मिळत आहे, मुलांना सुद्धा मिळते. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, थांबतोय मी.